उमरगा तालुक्यातील कदेर येथील रस्त्यात ठिकठिकाणी दगडगोटे पडले असल्याने वाहनधारकांना ये जा करताना अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामध्ये मोठमोठाले खड्डे, रस्त्यावर साचणारे पाणी, तर काही ठिकाणी अतिक्रमण झाल्याने रस्ता अरुंद झाला आहे. रस्त्याची अत्यंत वाईट अवस्था झाली असून वर्षानुवर्ष हा रस्ता दुर्लक्षित राहिला होता. मात्र सर्व गावातील रस्त्याची दुर्दशा जलजीवन मिशन योजनेच्या पाईपलाईनने रस्ते आणि गावातील गटारी गल्लीबोळात जोडणाऱ्या या रस्त्याची चाळण झाली असून मोठमोठे खड्डे पडलेत. कदेर ग्रामपंचायतीने 2 दिवसांपूर्वी रस्त्यावर साचणाऱ्या पाण्याची मुरुम टाकण्याऐवजी त्या ठिकाणी दगड गोटे आणून टाकले. त्यामुळे वाहतुकीस अडथळा, अतिक्रमणधारकांचे साम्राज्य या रस्त्यावर आहे. गटार आणि पाण्याचा निचारा आणि रस्त्याचे मोजमाप न करता सिमेंट रस्ता अरुंद झालाय. त्यामुळे अतिक्रमण करण्यास मोठा वाव मिळाला आहे. या रस्त्याची प्रचंड प्रमाणात दुरावस्था झाली असून रस्त्यात दगड गोटे पडल्याने शाळकरी मुले, वृद्ध लोकांना आणि मोटरसायकली, फोर व्हीलर जाणे मुश्किल झालंय. गावची पारख रस्त्यावरून केली जात असून गावाला जाण्यासाठी व्यवस्थित रस्ता नसेल तर या गावाकडे वाहनधारक देखील येण्यास टाळाटाळ करतात. लहान सहान व्यावसायिक देखील या गावाकडे फिरकत नाही. त्यामुळे गावाला अपरिमित अशा नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. राज्याच्या ग्रामीण भागातील अनेक रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. या रस्त्यावरून जात असताना रस्त्यात खड्डा आहे की दगडगोटे आहेत की पाण्याचे साचलेले खड्ड्यात रस्ता हेच लोकांना समजून येत नाही. याबाबत प्रशासनाला वारंवार तक्रारी देऊन देखील त्याची दखल घेतली जात नसल्याचे नागरिकांकडून सांगण्यात येत होते. ठिकाणचे रस्ते खराब, पाण्याचे साचलेल्या खड्ड्यात रस्ता असाच प्रकार ग्रामीण भागातील रस्त्यांवर आढळून येत होता. या रस्त्यांवर अनेक ठिकाणी खड्डे पडल्याने सर्वसामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. जिल्ह्यात अनेक गावातील ठिकाणी रस्ते खराब झाले असून शासन प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. तसा रस्ता दुरुस्त करण्यात आला नसल्याचे नागरिक सांगतात. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून पाण्याचे साचलेले खड्ड्यात रस्ता ग्रामपंचायत यांनी मुरुम आणून टाकण्याऐवजी दगडगोटे आणून टाकले. त्यामुळे वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. रस्त्यावर मोठमोठे दगडगोटे पडल्याने चालता येत नाही. शेतकरी, विद्यार्थी, वाहनधारकांना त्रास सहन करावा लागतोय. या रस्त्यावरून शेतकरी दूध घेऊन जात असताना त्यांच्या दुधाचे कॅन पलटी होऊ लागलेत. या रस्त्यावर 2 ते 3 फुटाचे खड्डे पडल्याने त्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून रस्त्यात ठिकठिकाणी दगडगोटे पडले असल्याने याचा त्रास शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे. त्याचबरोबर या गावातील विद्यार्थी शाळा कॉलेजला जाण्यासाठी या रस्त्याचा उपयोग करत असून त्यांना खड्डेमय रस्त्यामुळे वेळेवर शाळेत पोहोचता येत नाही. वाहनधारकांना या रस्त्यावरून जात असताना प्रचंड प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. त्यांच्या वाहनाचे दररोज नुकसान होत असून रस्त्याचे काम लवकरच करावे अशी मागणी ग्रामस्थांमधून केली जाते. Gtv Marathi प्रतिनिधी विशाल देशमुख.